बिरसा फायटरच्या घंटानाद आंदोलनाने रस्त्याचं काम सुरू. पैसों से वोट डालोगे तो ऐसे ही रोड पाओगेचा नारा. शहादा ते धडगाव मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूर पर्यंतचा खड्डेमय रस्ता तात्काळ दुरुस्त करावा या मागणीसाठी सात मे दोन हजार चोवीस रोजी बिरसा फायटर जिल्हा शाखा नंदुरबारच्या वतीनं म्हसावद रोडवर घंटानाद आंदोलन छेडण्यात आलं. आंदोलनस्थळी माननीय उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा हे येऊन रस्ता काम तात्काळ दुरुस्त करत असल्याचं लेखी पत्र दिलंय. तात्काळ जेसीबीने रस्ता खोदणं काम सुरू करण्यात आलंय व टँकरने रस्त्यावर पाणी टाकणे सुरू झालंय. म्हसावद ते फत्तेपूर आमोदे रस्ता दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आलंय. आंदोलनस्थळी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांच्या नेतृत्वाखाली घंटानाद आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी बिरसा फायटरचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष बिरबल पावरा, नाशिक विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश करडे, जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, वडगाव अध्यक्ष राहुल चव्हाण, दत्त प्रभुदत्तनगर सल्लागार गुलाब सिंग पावरा, सामाजिक कार्यकर्ता सचिन पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पैसों से वोट डालोगे तो ऐसे ही रोड पाओगे. रस्त्यावरील खड्डे बुजवा नाहीतर खुर्ची खाली करा. कोण म्हणतो होणार, झाल्याशिवाय राहणार नाही. बिरसा फायटर जिंदाबाद अशा घोषणा देण्यात आला. शहादा ते धडगाव मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूर पर्यंतचा आठ किलोमीटरचा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला. या मुख्य रस्त्यावरून शहादा ते धडगाव येथे जाणारी एस टी दररोज जात असते. हा रस्ता मुख्य असल्यामुळं प्रवासी याच मार्गाचा वापर करतात, परंतु हा रस्ता अनेक वर्षापासून खूप खड्डेमय आहे. मोठमोठे खड्डे या रस्त्यावर आहेत. खड्डेमय रस्त्यामुळे दहा मिनिटांच्या प्रवासाला तीस ते पंचेचाळीस मिनिटे प्रवास करावा लागतोय. रस्त्यावरून वाहने जाताना भयंकर मातीची धूळ उडून प्रवाशांना त्रास होतोय. खड्डेमय रस्त्यामुळे अनेक वाहनांचे अपघात होऊन प्रवाशांना गंभीर दुखापत होतीये. प्रवाशांना लाज वाटेल असा भंगार रस्ता आहे. काही ठिकाणी या मार्गावर रस्त्याचं काम चालू आहे, परंतु तेही मंद गतीनं काम सुरू आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना रोज भयंकर त्रास सहन करावा लागतोय. वाहने भंगार होत आहेत. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतोय. तरी येथील लोकप्रतिनिधी, मंत्री व संबंधित अधिकारी हे रस्त्याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळं लोकांमध्ये संताप निर्माण झालाय. म्हणून बिरसा फायटर्स संघटनेकडून आंदोलन करण्यात आलंय.